विद्यार्थी मित्रांनो, आपण सोडवत आहोत समग्र शिक्षा अंतर्गत उपलब्ध झालेली इयत्ता चौथीची शिकू आनंदे मराठी ही विद्यार्थी कृती पुस्तिका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अभ्यासणार आहोत घटक क्रमांक सतरावा म्हणींच्या गमती. बघा, जर तुम्ही माझ्या चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर यापूर्वीचे व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी मागच्या सर्व व्हिडिओंची लिंक देत आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकता. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. कृती क्रमांक एक, खालील चौकटीत काही म्हणी लपलेल्या आहेत त्या शोधून लिही. बघा, आपल्याला ही जी चौकट दिलेली आहे या चौकटीमध्ये काही म्हणी लपलेल्या आहेत, त्या म्हणी आपल्याला शोधायच्या आहेत आणि लिहायच्या आहेत. बघा, उदाहरण म्हणून एक म्हण या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे, अति तेथे माती. मग या रखान्यामधून कोणत्या म्हणी शोधायच्या आहेत त्याची हिंट या ठिकाणी म्हणजे क्ल्यू या ठिकाणी दिलेला आहे. बघा, नंबर एकला आहे अ अडला. मग अडला हा शब्द असणारी म्हण आपल्याला या पूर्ण रखान्यामधून शोधायची आहे. बघा, ती आहे अडला हरी गाढवाचे पायधरी. ती म्हण आपल्याला या ठिकाणी लिहायची आहे, अडला हरी गाढवाचे पायधरी. त्यानंतर बघा, दुसरी म्हण आहे चालत्या चालत्या गाडीला खिळई. त्यानंतर बघा, पुढची म्हण आहे बोले तैसा. म्हण तयार होते बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. त्यानंतरची म्हण आहे बघा गाढवाला गाढवाला गुळाची काय गुळाची चव काय. बघा, या म्हणींव्यतिरिक्त दुसऱ्या जरी काही म्हणी तुम्हाला यामध्ये उपलब्ध झाल्या तर त्या त्या देखील शोधून तुम्ही लिहायच्या आहेत. यानंतर बघा पुढची कृती, कृती क्रमांक दोन, चित्र पाहून म्हण लिही. या ठिकाणी बघा सरड्याचं चित्र दिलेलं आहे. मग याच्याशी निगडीत म्हण आहे सरड्याची धाव कुंपणापर्यंत.
बघा, त्यानंतर दुसरं चित्र दिलेलं आहे. एक छोटंसं तळं आहे आणि वरून थेंब पडायलेले आहेत. म्हण आहे थेंबे थेंबे तळे साचे. पुढचं चित्र बघा, आरसा आहे आणि आरशापुढे हात दाखवलेला आहे. याची म्हण आहे हातच्या काकणाला आरसा कशाला. त्यानंतर बघा, आपली पुढची कृती आहे कृती क्रमांक तीन, खालील उतारा वाचून अपूर्ण म्हण पूर्ण कर. सौरभची गायन वादनाची शिकवणी सुरू होती. क्रिकेटर होण्याचे त्याचे स्वप्न असल्यामुळे त्याचाही तो नियमित सराव करीत होता. शिवाय शाळेत होणाऱ्या सर्व खेळांच्या स्पर्धामध्येही त्याने भाग घेतला होता. हे सर्व करताना त्याची होणारी ताळां तारांबळ बघून आई म्हणाली, तुझे काम म्हणजे एक ना धड भाराभर चिंध्या. त्यानंतरची पुढची कृती बघा, कृती क्रमांक चार, योग्य म्हणींसमोर चौकटीत बरोबर अशी खूण कर व अयोग्य म्हणींसमोर चौकटीत चूक अशी खूण कर. पहिली म्हण आहे पी हळद हो गोरी, बरोबर. माकडाला गुळाची चव काय, या ठिकाणी ही म्हण चुकीची आहे. बरोबर म्हण आहे गाढवाला गुळाची चव काय. त्यानंतर वासरात लंगडी बकरी शहाणी, ही म्हण चुकीची आहे. याऐवजी अशी म्हण आहे वासरात लंगडी गाय शहाणी. गाढव गेलेनी खो गाढव गेलेनी झोपा केले, ही म्हण चुकीची आहे. याऐवजी अशी म्हण आहे गाढव बैल गेले नि झोपा केले. त्यानंतर पुढची कृती बघा. पुढची कृती आहे कृती क्रमांक पाच, खालील चित्राच्या आधारे छोटीशी गोष्ट तयार कर. आपल्याला एक चित्र दिलेलं आहे. या चित्राशी निगडीत या चित्रावरून आपल्याला एक छोटीशी गोष्ट तयार करायची आहे. बघा, मी माझ्या पद्धतीने या ठिकाणी एक गोष्ट तयार केली आहे. तुम्ही तुम्हाला ज्या पद्धतीने सुचेल त्या पद्धतीने गोष्ट तयार करून या ठिकाणी लिहायची आहे. मी फक्त एक उदाहरण म्हणून तुम्हाला या ठिकाणी ही गोष्ट सांगणार आहे. बघा, मी तयार केलेल्या या गोष्टीचं नाव आहे आनंद सुट्टीचा. रविवारचा दिवस होता. मुलांना आज सुट्टी होती. सर्वांनी ठरवलं की आज आपण फिरायला जाऊ, तिथे छान मज्जा करू. ठरल्याप्रमाणे सर्वजण एका छान निसर्गरम्य ठिकाणी फिरायला गेले. आंब्याचं झाड, बाजूला एक छोटीशी नदी, झाडावर पक्षी, त्यांचे घरटे, तसेच हरण, ससा, माकड पाहून मुलांना फार आनंद झाला. मुलांनी खेळण्यासाठी सोबत छान खेळणी आणली होती. मुलं ती खेळू लागली तर काही अभ्यास करू लागली. मिनूला मात्र माकडासोबत खेळायला मजा वाटू लागली. खेळून दमल्यावर सर्वांनी जेवण केली व सायंकाळी घरी परतली परतले. सर्वांनी सुट्टीच्या दिवसाची मनसोक्त मजा केली. बघा, अशा पद्धतीची मी एक छोटीशी गोष्ट या ठिकाणी लिहिलेली आहे, आनंद सुट्टीचा. त्यानंतर बघा पुढची कृती आहे कृती क्रमांक सहा. या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे खाली दिलेला सापशिडीचा खेळ मित्राच्या मदतीने खेळ व त्यामधून तयार झालेल्या म्हणी व वाक्प्रचार तुझ्या वहीत लिही. बघा, अगदी हा खेळ आपल्या सापशिडीच्या खेळाप्रमाणेच आहे. यामध्ये देखील सोंगट्या आपापली चिन्ह ठेवून या ठिकाणी बघा, यापूर्वी मी अशाच एका सापशिडीचा खेळ कसा खेळतात याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. त्या आणि या खेळामध्ये फक्त फरक एवढा आहे की या ठिकाणी आपल्याला आपण ज्या रखान्यात जा जाणार आहोत त्या ठिकाणच्या येणाऱ्या म्हणी किंवा वाक्प्रचार आपल्याला लिहायचे आहेत. उदाहरण बघा, या ठिकाणी आपण जर दोन नंबरवर गेलो तर या ठिकाणी दोन वरून शिडी चढून जाताना तोंड देणे हा वाक्प्रचार या ठिकाणी येणार आहे. मग त्या त्या ठिकाणी आलेला वाक्प्रचार किंवा म्हणी आपण मुलांना वहीमध्ये लिहून घ्यायला सांगायचे आहेत. यामध्ये आलेले वाक्प्रचार बघा, तोंड देणे, पळसाला पाने तीन. त्यानंतर बघा या ठिकाणी सापाच्या तोंडाच्या ठिकाणी एक म्हण आलेली आहे, हापापाचा माल गपापा. त्याचबरोबर वर डोक्यावर घेणे. त्यानंतर बघा थेंबे थेंबे तळे साचे. त्यानंतर पुढं बघा गर्वाचे घर खो गर्वाचे घर या ठिकाणी खाली. त्यानंतर खाई त्याला खवखवे. पुढं बघा हरभऱ्याच्या झाडावर चढणे. त्यानंतर उथळ पाण्याला खळखळाट फार, देश तैसा वेश, बुडत्याचा पाय खोलात, डोंगर पोखरून उंदीर काढणे, कुऱ्हाडीचा दांडा गोतासकाळ. हे जे काही म्हणी वाक्प्रचार आलेले आहेत ते आपण आपल्या मुलांना काय करायचे आहेत, वहीमध्ये लिहायला सांगायचे आहेत.
बघा, जमलंच तर मी याचा माझ्या विद्यार्थ्यांच्या मदतीने एक गेम देखील घेणार आहे. तो जेव्हा मी घेईल त्यावेळेला त्याचा व्हिडिओ देखील अपलोड करेल. त्यानंतर बघा पुढची कृती, कृती क्रमांक सात, वाच आणि पाहून लिही. आपल्याला हे शब्द वाचायचे आहेत आणि हे या ठिकाणी लिहायचे आहेत. ऋषी, मृगजळ, हृदय, कृष्ण, दातृत्व, दृश्य, ऋग्वेद, ऋतू, पृथ्वी, वृषाली, ऋषिकेश आणि शहामृग हे शब्द बघून जशाला तसे आपल्याला या ठिकाणी पुढे लिहायचे आहेत. त्यानंतर बघा आठ नंबरला दिलेली कृती आहे, खालील उतार्यात योग्य विरामचिन्हांचा वापर करून उतारा पुन्हा लिहा. आपल्याला हा जो उतारा दिलेला आहे तो आपल्याला सुरुवातीला काय करायचा आहे, जशाला तसा लिहून घ्यायचा आहे. आणि आपल्याला सांगितलेली कृती आता बघा यामध्ये योग्य त्या ठिकाणी योग्य त्या विरामचिन्हांचा वापर आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. बघा, जास्त वेळ लागू नये म्हणून मी या ठिकाणी उतारा अगोदरच लिहून घेतलेला आहे. या ठिकाणी बघा, आता काय करावे बरे प्रश्नचिन्ह, लीला विचार करू लागली पूर्णविराम. तिला एक युक्ती सुचली पूर्णविराम. ती नदीकडे गेली पूर्णविराम. नदीला म्हणाली, या ठिकाणी बघा कॉमा डबल युनायटेड कॉमा, नदी ग नदी अवतरण चिन्ह कॉमा युनायटेड कॉमा बंद. बघा, नदी ग नदी या ठिकाणी अवतरण चिन्ह कॉमा युनायटेड कॉमा बंद. पण नदी बोलणार कशी प्रश्नचिन्ह. मग ती स्वतःच म्हणाली कॉमा कॉमा युनायटेड कॉमा बोल ग लीला पूर्णविराम कॉमा युनायटेड कॉमा बंद. मग लीला म्हणाली कॉमा कॉमा युनायटेड कॉमामध्ये बघा, नदी ग नदी लीलाला खायचाय बर्फाचा गोळा अर्धविराम. पण माई म्हणाली, बघा पण माई म्हणाली या ठिकाणी कॉमा दुखेल गळा पूर्णविराम. खाऊ का नको प्रश्नचिन्ह अवतरण चिन्ह बंद. पण नदी कशी बोलणार प्रश्नचिन्ह. परत लीलाच म्हणाली कॉमा, बघा या ठिकाणी कॉमा परत लीलाच म्हणाली, या ठिकाणी कॉमा डबल अवतरण चिन्ह, मग खा की, पळत जा आणि पटकन खा, पूर्णविराम कॉमा इन्व्हर्टेड कॉमा बंद. लीला म्हणाली कॉमा, परत या ठिकाणी बघा डबल अवतरण चिन्ह, अगं पण तुझं कसं ऐकू, या ठिकाणी प्रश्नचिन्ह. ताई म्हणाली कॉमा नको खाऊ पूर्णविराम. आई म्हणाली कॉमा नको खाऊ पूर्णविराम. माई म्हणाली कॉमा नको खाऊ पूर्णविराम अवतरण चिन्ह बंद. पण नदी कशी बोलणार प्रश्नचिन्ह. परत लीलाच म्हणाली कॉमा डबल अवतरण चिन्ह सुरू, अगं ताईपेक्षा मोठी आई पूर्णविराम. त्यानंतर बघा या ठिकाणी एकेरी अवतरण चिन्ह आहे, आईपेक्षा मोठी माई पूर्णविराम. पण माईपेक्षाही मोठी मी नदीबाई पूर्णविराम. माझं ऐक पूर्णविराम डब अवतरण चिन्ह या ठिकाणी बंद. बरोबर बरोबर हे परत डबल अवतरण चिन्हामध्ये बरोबरच्या पुढे या ठिकाणी उद्गारवाचक चिन्ह. अशा पद्धतीनं योग्य ती विरामचिन्ह देऊन हा उतारा आपण या ठिकाणी पूर्ण करायचा आहे. यावर देखील बघा मी एक स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तो बघू शकता. बघा अशा पद्धतीने आपण या ठिकाणी म्हणींच्या गमती हा घटक व त्यातील आठही कृती व्यवस्थितरित्या समजावून पूर्ण केलेले आहेत. यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण अभ्यासणार आहोत घटक क्रमांक अठरावा, जननायक बिरसा मुंडा.